नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत एकदम सोप्या पद्धतीने मेदू वडे, जे बाहेरून कुरकुरीत आतून अगदी सॉफ्ट. आणि हो, वड्यांसोबत आपण करणार आहोत एक हटके पद्धतीचं सांबार, जे चवीलाही भन्नाट लागणार आहे. या दोन्ही रेसिपी खूपच सोप्या आहेत आणि अगदी घरच्या घरी कमी वेळात तयार करता येतात. चला तर मग सुरुवात करूया.
आज आपण vada sambar बनवणार आहोत. तर त्यासाठी मी येथे 2 कप उडीद डाळ घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता ही उडीद डाळ आहे, पण ही बिना सालाची आहे, साल नाही आहे. बिना सालाचीच आपल्याला वड्यांसाठी डाळ घ्यायची आहे. आणि ही डाळ आपल्याला आपण सगळ्यात आधी वडा बनवणार आहेत म्हणून वड्याची तयारी करणार आहोत, नंतर सांबारची करायची आहे. तर वडा इथे मी 2 कप डाळ घेतली होती, ती इथे मी मस्तपैकी 2 ते 3 वेळा धुवून घेतली आहे. आणि धुवून घेतल्यानंतर 6 तास मी इथे हे बघा पाण्यात भिजलेली ही डाळ 6 तास कमीत कमी आपल्याला भिजवायची आहे. त्यामुळे आपले जे वडे ते असे हलके होतात. आणि हे बघा मस्त अशी डाळ डबल झाली आहे, मस्त फुलली आहे. आणि मी एक डाळचं हे बघा अशी दाबून दाखवते, म्हणजे आपली ही डाळ छान अशी भिजलेली आहे. आता आपण काय करायचं, यातलं सर्व पाणी काढून घेणार आहोत. आता आपण ही डाळमधलं सर्व पाणी काढून घेतलंय. आता आपल्याला काय करायचंय, इथे हे बघा मी मिक्सरचं भांडं घेतलंय. तर आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला ही डाळ छान पूर्ण वाटून घ्यायची आहे. आणि वाटत असताना यामध्ये पाणी आपल्याला घालायचं नाही आहे. जर गरजच पडली तर कमीत कमी पाणी वापरा. जर तुम्ही जास्त पाणी वापरलं तर आपले जे वडे आहे ते ऑइली होतात, तेलकट होतात आणि मग त्यामुळे ते असे पोकळ होत नाही, हलके होत नाही. त्यासाठी आपल्याला कमीत कमी पाणी वापरून आपल्याला ही डाळ वाटून घ्यायची आहे. आणि डाळ वाटत असताना मी येथे काय केलेलं आहे, येथे जिरं घेतलंय 1 चमचा, त्यानंतर येथे मी आलं घेतलेलं आहे, हे आल्याचे तुकडे करून घेतलेले आहेत मी, हे सुद्धा आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि येथे मी ह्या मिरच्या आहेत, ह्या मिरच्या आता फिक्या आहेत, जास्त तिखट नाही म्हणून मी ते 7 ते 8 मिरच्या घेतलेल्या आहेत आणि त्या सुद्धा आपल्याला या वाटणामध्ये घालून घ्यायच्या आहेत. आणि हे जिरं सुद्धा आपल्याला यामध्ये घालायचं आहे. तुम्ही यामध्ये काळी मिरी सुद्धा तुम्ही घालू शकता, काळी मिरी पूड म्हणजे पावडर वापरायची आपल्याला, ती सुद्धा यामध्ये घालायची आहे. आणि आता हे सर्व आपल्याला छान वाटून घ्यायचं आहे. वाटून झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. हे बघा मस्त आपण डाळ वाटून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. आणि कोथिंबीर घालून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे. पण आता इथे मी तुम्हाला सांगते, जेव्हा तुम्हाला वडे बनवायचे त्यावेळेला तुम्ही इथे मीठ घाला, नाहीतर मीठ घातल्यामुळे काय होतं, जर तुम्ही आधी मीठ घालून ठेवलं आणि थोड्या टायमाने म्हणजे अर्ध्या एक तासाने जर वडे केले तर त्याला पाणी सुटतं, त्यामुळे आपले वडे असे छान होत नाही. त्यामुळे आपण काय करायचं आहे, मीठ वेळेवरतीच घालायचं आहे. आणि आता हे सर्व छान आपल्याला असं मिक्स करायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला हे जे आहे हे एकाच साईडने एकाच दिशेने असं आपल्याला फिरवून 3 ते 4 मिनटं एकसारखं आपल्याला असं हे हलवायचं आहे, मिक्स करायचं आहे असं. त्यामुळे काय होतं, आपले वडे जे आहे ते एकसारखे असे छान मस्तपैकी पोकळ होतात, हलके होतात आणि मग तेल कमी शोषलं जातं, कारण या बॅटरमध्ये हवा भरली जाते. त्या हवेमुळे काय होतं, हलकं होतं हे बॅटर. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, हे एकसारखं आपल्याला फेटून घ्यायचं आहे. हे बघा, मस्त मी आता एका साईडने मस्त एक सारखं फेटून घेतलेलं आहे. आता आपलं जे बॅटर आहे ते मस्त हलकं झालेलं आहे. त्यात आता आपण पुढची प्रोसेस की तळून घेणार आहोत वडे. आता हे जे आपण फेटून घेतलेलं होतं, आता आपलं बॅटर हे हलकं झालंय की नाही हे कसं चेक करायचं, ते एका बाउलमध्ये मी पाणी घेतलेलं आहे आणि हे बॅटर जे आहे ते आपण थोडंसं यामध्ये पाण्यामध्ये थोडंसं टाकून घ्यायचं आहे. आता हे जे बॅटर आहे हे पाण्याच्या वरती जर आलं तर आपलं बॅटर हे हलकं झालेलं आहे असं समजायचं आहे आपल्याला. म्हणजे आपलं पाण्याच्या वरती आपलं हे बॅटर आलेलं आहे, म्हणजे आपण पीठ हे छानपैकी फेटून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचंय, तेल गरम करायला मी ठेवलेलं आहे. तेल आपलं छान गरम झालं की आपण आता इथे मी हे वडे जे आहे हे हातावरती दोघं हात आपल्याला असे ओले करून घ्यायचे, पाणी लावून घ्यायचे दोघं हाताला. पाणी लावून झाल्यानंतर आपल्याला जसं लहान मोठे मीडियम साईज ज्या हवे त्या साईजचे आपण वडे बनवून घेणार आहोत. हे असं दोघं हातावरती असं आपल्याला गोल असं पाणी लावून आपल्याला वडा करून घ्यायचा आहे. आणि असं गोल आकार केल्यानंतर ओलंच बोट घ्यायचं आहे, पाणी लावायचं आहे आणि असं आपल्याला त्याला गोल आकार देऊन घ्यायचा आहे. आणि आपण हे छान असं गरम तेलामध्ये आपण हे सोडून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता याच पद्धतीने आपण बाकीचे सर्व करून घेऊ. अजून एक तुम्हाला मी बनवून दाखवते. आधी आपल्याला दुसरा वडा बनवताना सुद्धा हाताला पाणी लावायचं आहे आणि वडा सुद्धा आपल्याला असा गोल आकार देऊन घ्यायचा आहे पाणी लावून झाल्यानंतर. आणि ओलंच बोट करून आपण याला छान असं आकार द्यायचा आहे आणि हा सुद्धा आपण गरम तेलात सोडून घेणार आहोत. आणि गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. खूप बारीक जर गॅस ठेवला तर वडे तेल शोषून घेतात आणि जर जोरात गॅस ठेवला तर आपले वडे जे आहे ते आतून कच्चे राहतात. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, जी गॅसची फ्लेम आहे ती आपल्याला मीडियम ठेवायची आहे. आणि छान मस्तपैकी वरतून असं तेल आपल्याला वड्यांवरती घालायचं आहे. आता तुम्ही बघू शकतात आपले वडे छान असे फुलले आहेत. यामध्ये आपण काहीही घातलं नाही, सोडा बेकिंग पावडर काहीही न घालता आपले वडे छान असे हलके झालेले आहेत. हे बघा मस्तपैकी आपले आता आपण सांबार बनवतोय. तर सांबार बनवण्यासाठी इथे मी मूग डाळ घेतली 1 वाटी. तर आता तुम्ही काय करायचंय, मूग डाळऐवजी तुरीची डाळ घेऊ शकता, कारण मी इथे मूग डाळ का घेतली की मला ॲसिडिटी होते, त्यामुळे मी इथे मूग डाळ घेतलेली आहे. मूग डाळीची सुद्धा इथे सांबार खूप छान होतं, मी नेहमी बनवते, तुम्ही पण नक्की बनवून बघा. आणि हलकं आहे, पचायला आहे, पौष्टिक आहे, तुम्ही नक्की बनवा आणि मला सांगा की हे मूग डाळीचं सांबार कसं झालं ते सुद्धा मला कमेंट्समध्ये कळवा. आता आपण ही जी मूग डाळ घेतलेली आहे ती 2 ते 3 वेळा आपल्याला पाण्याने स्वच्छ असं धुवून घ्यायची आहे.
आता आपल्याला यामध्ये भरपूर असं पाणी घालायचं आहे. भरपूर म्हणजे डाळ आपल्याला हे बघा खूप जास्त घालू नका, नाही तर कुकरच्या बाहेर पाणी येईल. आता आपल्याला काय करायचंय, पाणी घातल्यानंतर तेल घालायचंय थोडंसं, की जेणेकरून तेल घातल्यानंतर कुकरच्या बाहेर पाणी येत नाही म्हणून. आता आपण झाकण लावून घेणार आहोत आणि याच्या 2 ते 3 शिट्या आपल्याला मीडियम फ्लेमवरती काढून घ्यायच्या आहेत. आपली डाळ शिजते तोपर्यंत आपण काय भाज्या चिरून घेतलेल्या आहेत. तर इथे मी कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, बटाटा एक घेतलाय मीडियम साईजचा, तो बारीक चिरून धुवून घेतलेला आहे. त्याच्यानंतर शिमला मिरची घेतलेली आहे, ती सुद्धा बारीक चिरली आहे, टोमॅटो बारीक चिरला आहे, इथे गवार घेतली आहे आणि भेंडी घेतली आहे. आता प्रत्येकाची पद्धत ही वेगवेगळी आहे सांबार बनवण्याची, ही माझी पद्धत आहे. तुम्ही या पद्धतीने सांबार नक्की बनवा आणि या पद्धतीने जर तुम्ही सांबार बनवला ना तर तुम्हाला नक्की आवडेल, तुम्ही नक्की बनवून बघा. आणि आता इथे तुम्ही काय करायचं आहे, इथे ड्रमस्टिक म्हणजे काय, शेवग्याच्या शेंगा, ते सुद्धा तुम्ही इथे घेऊ शकतात, लाल भोपळा घेऊ शकतात. ते माझ्याकडे नव्हतं म्हणून मी आता जेवढ्या भाज्या माझ्याकडे होत्या या भाज्या मी सगळ्या इथे चिरून घेतलेल्या आहेत. हे बघा आपली ही डाळ शिजून झालेली आहे. आता ही एका भांड्यामध्ये आपण काढून घेणार आहोत. आता इथे आपण फोडणी घालून घेऊया. तर यासाठी मी इथे कुकरमध्येच फोडणी घालते. तर आता इथे मी 2 चमचे इथे आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे फोडणीसाठी आणि तेल आपल्याला छान गरम होऊ द्यायचं आहे. तेल आपलं गरम झालंय, यामध्ये जिरं आणि मोहरी घालून घ्यायची. मोहरी छान तडतडली की आपल्याला काय घालायचं आहे ते कढीपत्ता. कढीपत्ता हे बघा छान मी बारीक चिरून घेतलेला आहे कढीपत्ता, तो यामध्ये घालायचा आहे. आणि जो आपण कांदा बारीक चिरून घेतलेला होता तो आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. आणि कांदा आपल्याला छान असं 1 ते 2 मिनिटं छान परतून घ्यायचा आहे. आता हे बघा कांदा आपला परतून झालाय. आता यामध्ये आपण काय घालणार आहोत, टोमॅटो. टोमॅटो सुद्धा आपण बारीक, आणि कांदा आणि टोमॅटो अवश्य घाला सांबारमध्ये, त्यामुळे आपलं सांबारला अशी छान अशी टेस्ट येते आणि मस्त असं आपलं सांबार तयार होतं, दाटसरपणा येतो त्यामुळे. आपला कांदा आणि टोमॅटो छान परतून झालाय. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे लाल तिखट. तिखट तुम्ही चवीप्रमाणे घालायचं आहे, जसं तिखट खाल त्याप्रमाणे. हळद थोडी, त्यानंतर आपण घालणार आहोत धनेपूड आणि आपल्याला इथे घालायचं आहे sambar masala. इथे मी पोहे खायचं 1.5 चमचा इथे sambar masala घेतलेला आहे. थोडासा जास्त झाला तरी काही हरकत नाही, त्यामुळे आपलं सांबार छानच होणार आहे. आता हे मसाले जे आपण घालून घेतले ते छान कांदा आणि टोमॅटोमध्ये आपल्याला एकजीव करून 1 ते 2 मिनिटं परतून घ्यायचंय, म्हणजे आपल्या सांबारला जो आहे छान अशी टेस्ट येईल. हे बघा मस्त आपलं मसाले परतून झालेले आहे. आता आपल्याला यामध्ये काय घालायचंय, ज्या भाज्या आपण चिरून घेतलेल्या आहेत येथे भाज्या तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घालायच्या आहे, मी आधी सांगितलं आहे. आता या सर्व भाज्या आपण यामध्ये घालून घेऊ.
आता हे बघा, भाज्या आपण छान मी हे टाकून घेतलंय, मसाल्यामध्ये परतून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये जी आपण मूगडाळ शिजून घेतली आहे, तुम्ही मूगडाळीच्या ऐवजी तूरडाळ सुद्धा इथे घेऊ शकता. आता ही जी मूगडाळ आहे, आता यामध्ये आपल्याला हे जे भांड्यामध्ये आपण काढून घेतली होती, यामध्ये ही डाळ आहे, ही आपल्याला यातलं पाणी टाकून छान भांड्याचं जे राहिलेली आहे ते पाणी टाकून काढून घ्यायचं आहे आपल्याला. आता पाणी टाकून झाल्यानंतर अगदी थोडं पाणी टाका, तुम्हाला जसं घट्ट आणि दाटसर हवं त्याप्रमाणे. आणि याच्यामध्ये आपल्याला सगळ्यात शेवटी मीठ घालायचं आहे चवीप्रमाणे. आणि इथे आपल्याला हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. येथे चिंच गूळ वापरतात काही जण, पण आपल्याला चिंच गूळ न वापरता येथे मी वापरणार आहे एक असा सिक्रेट इन्ग्रेडियंट आहे की ज्यामुळे आपल्या सांबारला छान अशी टेस्ट येते, ते आता मी तुम्हाला सांगते. आता हे बघा, आपण यामध्ये सगळ्यात शेवटी कोथिंबीर घालायची आहे आणि हे कोथिंबीर सुद्धा आपल्याला छान अशी मिक्स करून घ्यायचं आहे. आता येथे बघा, हे जे सांबार आहे हे मला खूप घट्ट वाटतंय म्हणून मी यामध्ये ना पाणी घालते, पण आमच्या इथे आम्ही खूप पातळही खात नाही, मीडियम कन्सिस्टन्सी असते, त्यामुळे त्या तुम्ही जसं खाल पातळ किंवा घट्ट त्याप्रमाणे ते पाणी टाकायचं आहे, तशी कन्सिस्टन्सी तुम्हाला ठेवायची आहे. हे छान आपल्याला मिक्स करायचं आहे. हे बघा, मी अजूनही मला पाणी थोडं कमी वाटतंय म्हणून थोडं घालून घेते, म्हणजे छान होईल याची कन्सिस्टन्सी. हे बघा, आता यामध्ये आपल्याला सिक्रेट इन्ग्रेडियंट जो घालायचा होता तो म्हणजे चिंच गुळाच्या ऐवजी आपण घालणार आहोत लिंबू. लिंबू मी अर्धा चिरून घेतलेला आहे, इथे एक लिंबू घालायचा आहे आपल्याला आणि यातल्या बिया काढून घेतलेल्या आहेत मी आधी. आणि त्यानंतर आपल्याला छान असं हे पिळून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्ही अर्धा लिंबू आता पिळून घ्या आणि अर्धा लिंबू ज्या वेळेला आपण सांबारला एक शिटी काढून घेणार आहोत, एक शिटी काढून झाल्यानंतर सांबार तयार झाल्यानंतर त्यामध्ये नंतर सगळ्यात शेवटी एक लिंबू, अर्धा लिंबू पिळून घ्यायचे. आता आपल्याला हे छान असं मिक्स करायचं आहे आणि मिक्स करून झाल्यानंतर आता आपण कुकरचं झाकण लावून घेणार आहोत आणि एक शिटी आपल्याला मीडियम फ्लेमवरती काढून घ्यायची आहे. मस्तपैकी आपलं सांबार तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकतात. याच पद्धतीने तुम्ही सांबार बनवा आणि मला सांगा. आणि याचा स्मेलही खूप सुंदर येतो आहे. आता एका बाउलमध्ये आपण सर्व करून घेऊ. मस्त दिसतंय, छान दिसतंय. तुम्ही नक्की करा आणि कमेंट्स करून मला सांगा की सांबार कसं झालेलं आहे. आवडलं तर लाईक करा, लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.